चालते हे पर प्रधानमंत्र्यांनी जाहीर करावं. होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे. आणि मग तुम्ही निर्णय घ्यायचा रायगडकरांनी. मला मंजूर, तुम्ही द्याल तो निर्णय मला मान्य आहे. मी जो काही फिरतोय जनतेमध्ये, मी नाशिकच्या सभेमध्येच आव्हान दिलं होतं लवाडाला की बंद कडी कुलपामध्ये बसून, कडेकोट बंदोबस्तामध्ये बसून संपूर्णपणे जी सुप्रीम कोर्टाने एक चौकट आखून दिली होती ती तोडून मोडून तू शिवसेना माझ्या चोरांच्या हातामध्ये दिली, माझी शिवसेना चोराच्या हातात दिली, त्याच्यापेक्षा जनतेत तू पण येऊन उभा राहा, मी पण येऊन उभा राहतो आणि ज्याला दिले त्या मिंद्याला पण उभं कर आणि जनतेत सांग शिवसेना कोणाची, जनता कोणाला तुडवेल ते मला मान्य आहे. ठरवून टाका ना एकदा कोणाची शिवसेना. अरे मुळामध्ये शिवसेना स्थापन झाली त्या तो ते, ते जे काही दिवस होते तेव्हाही कोणी आपल्यासोबत नव्हतं, कोणी नव्हतं. मराठी माणसाची होणारी गळचेपी याच्या विरुद्ध आवाज त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी उठवला होता शिवसेनेच्या माध्यमातून. अनेक जणांनी तेव्हा त्यांना सांगितलं की तुम्ही प्रांतवादी आहात, तुम्ही संकुचित वृत्तीचे आहात. ते म्हणाले तसं नाहीये, प्रत्येक जे आपल्या देशामध्ये भाषावार प्रांत रचना झाली, प्रत्येक भाषेला एक प्रांत मिळाला, तसा माझ्या मराठीला महाराष्ट्र मिळाला. पण विशेष म्हणजे सगळ्या प्रांताला त्यांच्या त्यांच्या राजधान्या मिळाल्यानंतर महाराष्ट्राला मात्र मुंबई मिळवण्यासाठी लढावं लागलं, संघर्ष करावा लागला, बलिदान द्यावं लागलं, रक्त सांडावं लागलं आणि त्याच्यानंतर मुंबई मिळवावी लागली. मग मराठी माणसाचा आवाज घेऊन शिवसेना पुढे निघाली. त्याच सुमारा एक विचित्र वातावरण देशात असं निर्माण झालं होतं की हिंदू मुसलमानांमध्ये एक तेढ निर्माण केली गेली. मग आम्ही हिंदुत्व हिंदुत्व आहोतच, हिंदू म्हणून पुढे गेलो. आता आमचं हिंदुत्व सगळ्यांना कळल्यानंतर मला सुद्धा घरी येऊन काही मुस्लिम बांधव भेटतात आणि आता सुद्धा मी गेलो होतो घरी, सगळे मुस्लिमांना आता कळलं की शिवसेना ही कोणाच्या, यांचं हिंदुत्व म्हणजे नेमकं काय आहे हे आता त्यांना व्यवस्थित कळलेलं आहे. का ही सगळी लोक आमच्यासोबत येत आहेत. अगदी मातोश्रीमध्ये आल्यानंतर सुद्धा मी मुस्लिम जे बांधव येतात त्यांना विचारतोय, अरे तुम्हाला कळलंय तुम्ही कुठे आलात? हे हिंदू हृदय सम्राटांचं घर आहे, त्यांचा मी मुलगा आहे आणि तरी देखील तुम्ही माझ्या घरी येताय, माझ्याशी बोलताय. आणि ते म्हणतात साहेब बरेचसे मराठीच बोलतात, जसं तुम्ही आता आवाहन केलं ना, बहुतेक सगळे हे सुद्धा घरी येऊनच गेलेले आहेत. सगळे सांगतात की आम्हाला आतापर्यंत तुमच्या तुमच्याबद्दल एक गैरसमज करून दिला होता की तुम्ही म्हणजे जणू काय मुस्लिमांचे शत्रूच आहात. आता आम्हाला कळलं की तुमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे, आम्ही सुद्धा या देशाचे प्रेमी आहोत, आम्हाला सुद्धा लोकशाही वाचवायची आहे, आम्हाला सुद्धा या देशामध्ये हुकुमशाही नको आहे आणि म्हणून आम्ही तुमच्यासोबत येतोय. मग हे सगळे असे देशाच्या प्रेमासाठी माझ्यासोबत येणार असतील आणि आलेत तर हे भाजपला काय अधिकार आहे शिवसेनेने हिंदुत्व सोडलं बोलायला? जर एवढ्या मोठ्या संख्येने मुस्लिम आमचं हिंदुत्व मान्य करून, अगदी प्रकाश आंबेडकर सुद्धा बोलले होते म्हणून आपण त्यांच्याशी युती केली की शिवसेनेचं हिंदुत्व मला मान्य आहे.
मग मला भारतीय जनता पक्षाला विचारायचंय की तुम्ही आत्तापर्यंत बोंबलून सांगताय सगळ्यांना की अब की बार चारसो पार, ना अब की बार आर पार, ना पण चारशे पार होणार आहात तर मग अजूनही फोडाफोडी का करताय? बरं, फोडाफोडी करताय ते करताय, आज सुद्धा उद्धव ठाकरे शून्य आहे ना? उद्धव ठाकरेकडे कोणता पक्ष आहे? नाहीच आहे. उद्धव ठाकरेकडे चिन्ह आहे? नाही आहे. मग उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरेच्या सोबत जे निष्ठेने राहिले त्यांच्या मागे तुम्ही का लागलात? एवढे तुम्ही विश्वगुरु आहात, तुमची महाशक्ती आहे, मग माझ्यासारख्या एका सामान्य माणसाच्या आणि त्या सामान्य माणसाबरोबर असलेल्या अतिथी सामान्य माणसाच्या घराघरामध्ये ईडी सीबीआय का घालताय? कारण तुम्हाला माहिती आहे की सामान्य माणसाची ताकद ही कोणत्याही हुकुमशहापेक्षाही मोठी असते. हुकुमशहा किती मोठा असू दे, हुकुमशहा किती माजू दे, पण जेव्हा सर्वसामान्य माणूस एकवटून जेव्हा एक मोठ, एक पोलादी मोठ त्याच्या नाकाडावर मारतो तेव्हा मोठे मोठे हुकुमशाह सुद्धा उताणे झालेत. हा पाचशे हजार वर्षापूर्वीचा नाही, आत्ता आत्ता शंभर दीडशे वर्षातला इतिहास आहे हिटलरपासून सगळ्यांचा. हिटलर असेल, मुसोलिनी असेल, सगळे हुकुमशाह असेच पहिले लोकशाहीच्या मार्गाने हिटलर तर तसाच गेला, नंतर त्यांनी पोलादी पकडीमध्ये जर्मनी घ्यायचा प्रयत्न केला, पण शेवटी त्याला सुद्धा वाईट पद्धतीने जावं लागलं. ही सर्वसामान्य माणसाची ताकद असते. ही ताकद तुमच्यामध्ये आहे, ही ताकद आहे तुमच्यामध्ये. पण तुम्हाला असं भुलवून टाकायचं, असं एक संभ्रमात टाकायचं की जणू काय आता मीच, आणि मीच म्हटल्यानंतर मी एक उदाहरण मला वाटतं दिलं. आता काही काय काय उदाहरणं ही तीच तीच द्यावी लागतात, कारण शेवटी प्रचार म्हटल्यानंतर आपले मुद्दे काय आहेत, आपले विचार काय आहेत, हे रिपीट थोडेसे होणारच. जेव्हा आपल्याला विचारतात की हे सगळं ठीक आहे, तुम्ही बोलताय, आम्ही आज मी येताना ब-, ऐकत होतो, एक पत्रकार म्हणाले उद्धव ठाकरे एवढे तिखट किंवा कडू काय बोलतात? मी कडू नाही बोलत, मी सत्य बोलतोय. आणि सत्य हे नेहमी कडू असतं किंवा सत्य नेहमी कडू असायलाच पाहिजे असं नाही, पण जे सत्य असतं, कारण आपल्या देशाचं ब्रीद वाक्य सत्यमेव जयते आहे, भाजपने ते सत्तामेव जयते असं केलेलं आहे. सत्तामेव जयते. मी जो उभा राहिलेलो तो मी लोकशाही वाचवण्यासाठी उभा राहिलेलो आहे. लोकशाही वाचवताना जेव्हा आपल्याला विचारतात की पर्याय काय, मग तुम्ही आता मतदार आहात, तुम्ही एक विचार करा, तुमच्या समोर मी जे बोलतोय ते असं कल्पना करा, हे तुमच्याबरोबर आहे, तुमच्या समोर आहे, तुम्हाला मतदान द्यायचंय, करायचंय, करणार ना? मतदान तुम्हाला एकालाच करावं लागेल, बरोबर आहे. दहा उमेदवार असतील, पन्नास उमेदवार असतील, पण तुमचं मत एक माणूस आणि एक मतदार आणि एक मत, बरोबर. मग तुम्हाला मी पर्याय देतो, चला पर्याय कसा, मतदानाचा पर्याय नाही, एक पर्याय असा देतो की तुमच्यासमोर दोन पेले मी ठेवतो, ठीक आहे, आणि दोन पेल्यामध्ये एका पेल्यामध्ये प्रयोगशाळेत चाचणी केलेलं अत्यंत खतरनाक असं विष आहे आणि त्याच्यावर लिहिलेलं की हा विषाचा प्याला आहे. दुसरा प्याला आहे त्याच्यामध्ये मात्र काय आहे माहिती नाही, पण तुम्हाला मत द्यायचंय, मत द्यायचंय तर तुम्ही जे विष दिसतंय त्या ते प्याल की जे काय माहिती नाही ते प्याल, हे ज्याची त्याची मर्जी आहे. आतापर्यंत दहा वर्षात जे काय झालं आणि यापुढे ज्या दिशेने आपण चाललेलो आहोत, चंदीगडमध्ये जसं दिवसा ढवळ्या लोकशाहीचा मुर्दा पाडला, महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा मुर्दा पाडला, तिकडे नितीश कुमारला घेऊन तिकडे सरकार पाडलं, म्हणजे सगळीकडे पाडापाडी करायची, म्हणजे काही वाटेल ते करा पण सरकार आपलं झालंच पाहिजे. ही लोकशाही आणि ही हुकुमशाही तुम्हाला मान्य असेल तर विष ज्या पेल्यावरती लिहिलंय ते विष जरूर प्या, माझं काही मत नाही आहे. पण आजपर्यंत ज्यांना आपण असं म्हटलं, मला तुम्ही सांगा, मी काँग्रेसचा काही लगेच तारीफ करणारा नाही झालेलो, पण नरसिंहराव पंतप्रधान होतील आपल्याला वाटलं होतं, मनमोहन सिंग पंतप्रधान होतील आपल्याला वाटलं होतं, पण आजपर्यंत जे पंतप्रधान झाले त्याच्यात नरसिंहराव हे एक उत्तम पंतप्रधानपैकी एक पंतप्रधान झाले होते की नव्हते हे तुम्ही सांगा. मनमोहन सिंगांनी सुद्धा पहिल्या पाच वर्षामध्ये चांगलं काम केलं होतं की नव्हतं हे तुम्ही सांगा. मग दहा वर्ष आपण ह्यांचा सगळा अनुभव घेतल्यानंतर ह्यांचं हिंदुत्व काय ते कळलेलं आहे, ह्यांच्या विकासाचं स्वप्न हे कळलेलं आहे, यांच्याकडे कोणी आदर्श नाही, कोणी नेता नाही, म्हणून दुसऱ्याचे आदर्श चोरतायत. अगदी आपले हिंदू हृदय सम्राट सुद्धा चोरतायत, कारण स्वतः कोणी त्यांच्यात हिंदू हृदय सम्राट होऊच शकत नाही, किती जन्म घेतले तरी होऊच शकत नाही. मग असं या ज्यांनी पक्षाचा चोर बाजार मांडलाय ते उद्या देशाचा चोर बाजार करतील, त्याला तुम्ही शक्ती देणार आहात, सोबत देणार आहात, मत देणार आहात? हा रायगड आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, रायगड आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा आग्र्याहून ते सुटका झाल्यानंतर स्वराज्याची स्थापना केली, त्यांचा राज्याभिषेक सुद्धा. म्हणजे तेव्हा सगळ्यांना असंच वाटलं होतं की आता यांच्याकडे राहिलं काय, म्हणजे नशीब तेव्हा चॅनल किंवा काही नव्हते, नाही तर चर्चा सुरू झाल्या तर किती छत्रपती शिवाजी, म्हणजे तेव्हा छत्रपती नव्हतेच, शिवाजी महाराज परत येतील असं किती जणांना वाटतं? एकाहत्तर टक्के लोकांना होय वाटतंय, पंधरा टक्के वाटतं ना नाही वाटतंय, आणि चार टक्के लोकांना सांगता येत नाही. असं नव्हतं तेव्हा, तर निवडणुका नव्हत्या. ठीक आहे, पाच वर्षांत पुन्हा बघू असं नव्हतं, मरणाशी गाठ होती. अफजल खान आला, ती सुद्धा लढाई, ती निवडणूक नव्हती झाली. अफजल खान आला, मत द्या, अफजल खान, असं नव्हतं. सरळ सरळ प्राणाशी तू तरी जगशील नाही तर मी तरी जगेन. आग्र्याला छत्रपती शिवाजी महाराजांना घेऊन गेल्यानंतर सगळे मिर्झा राजे जयसिंग म्हणजे ते सुद्धा हिंदूच, पण औरंगजेबाच्या पदरी नोकरी करणारे, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचा पराभव करून आग्र्याला घेऊन गेले. तिथून ते परत येतील की नाही ही एक शंका असताना महाराज तिकडनं आले, निसटले आणि त्याच्यानंतर त्यांचा राज्याभिषेक झालेला आहे. त्याच्यामुळे हा जो महाराष्ट्र ना, ह्या मातीचं तेज हे काहीतरी वेगळं आहे. हे मातीचं तेज, ही माती कधी हरत नाही, ही माती कधी हुकुमशाह पुढे झुकत नाही. आणि ज्या ज्या वेळेला संकट येतं त्यावेळेला या मातीला असं काही तेज येतं, ते तेज छत्रपती शिवाजी महाराजांचं असतं आणि ते तेज एवढं प्रखर असतं की जो अंगावर येईल त्याला आडवा केल्याशिवाय हे तेज शांत होत नाही. आणि त्या सगळ्या तेजाचे आपण वारसदार आहोत. इंडिया आघाडीमध्ये कोण राहिले राहतील, पण माझा महाराष्ट्र काय करणार? छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलणारा हा माझा महाराष्ट्र आहे. जय भवानी जय शिवाजी बोलणारा हा माझा महाराष्ट्र आहे. आम्ही जय श्रीराम बोलतो, पण आम्ही भाजप मुक्त जय श्रीराम बोलतो, भाजप मुक्त जय श्रीराम. आणि म्हणून ही जी लढाई आहे ती माझी एकट्याची नाही आहे. जे मगाशी भास्करराव बोलले, अनंत गीते, तुम्ही उद्धवजींना शब्द द्या. नको, मला शब्द नको, हा शब्द तुमच्यासाठी मी मागतोय, माझ्यासाठी काही नको. मला ना मुख्यमंत्री व्हायचंय ना पंतप्रधान व्हायचंय, पण मला दिसते ते तुमच्या पिढ्यांचं पुढचं भविष्य भवितव्य दिसतंय, ते अंधकारमय होतंय, म्हणून मी तुम्हाला जागा करायला आलेलो आहे. हे मत नुसतं आपण अनंत गीतेंची उमेदवारी जाहीर केली, नवगणेंची जाहीर केली, आणखीन कोणाची केली, तिकडे स्नेहलताईची केली, यांना मत दिलं म्हणून मी प्रचाराला आलेलो नाही. त्यांना मत म्हणजे तुमच्या उज्ज्वल भवितव्याला मत आहे, नाही तर तुमच्या पुढच्या पिढ्या, जे मी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही सांगतोय, आर एस एसच्या प्रचारक कुटुंबियांना सुद्धा सांगतोय की ज्यांच्यासाठी ज्यांची तळी तुम्ही उचलताय ते कोणाचेही नाहीत. ते तुम्हाला देखील जसं शिवराज सिंग चौहानांना उचलून फेकून दिलं तसं तुम्हालाही उचलून ते फेकून दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आत्ता जागे व्हा आणि देशावरती येत असलेले संकट हे आत्ताच थोपवा, हे आत्ता थोपवा. आणि म्हणून निर्धार करणार असाल तर एकच जरा जोरात छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलून एक हात वर करून मला सांगा, वचन द्या की आम्ही कोणी सोबत असो वा नसो, आम्ही तुमच्यासोबत माझ्यासोबत नको, मला देशासोबत, देशाच्या लोक लोकशाहीसोबत आहोत आणि आमच्या भारत मातेचं स्वातंत्र्य आम्ही कोणाला हिरावून देणार नाही. हे एकदाच जरा छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलून कोणीतरी घोषणा द्या आणि जरा जोरात सांगा मला,
छत्रपती शिवाजी महाराज की
जोरात.
जय, जय भवानी, जय भवानी.
अरे आवाज आवाज एवढा मोठा असला पाहिजे, काल बोलत असे छप्पर उडायला पाहिजे, तोपर्यंत मी तुम्हाला उठू नाही देणार. चल दे,
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
चला चला सगळ्यांना की जे काय माहिती नाही ते प्याल, हे ज्याची त्याची मर्जी आहे. आतापर्यंत दहा वर्षात जे काय झालं आणि या पुढे ज्या दिशेने आपण चाललेलो आहोत, चंदीगडमध्ये जसं दिवसा ढवळ्या लोकशाहीचा मोड, तसं झोपू नका, विचाराने झोपू नका, स्वतः जागे राहा, जनतेला जागे करा आणि आपल्या देशाला वाचवा. जय सगळीकडे पाडापाडी करायची, म्हणजे काही वाटेल ते करा.